आम्ही तर चार्ज घ्यायच्या आधीच आम्ही लोकांनी मिटिंग घेऊन पहिल्यांदा रस्ते माझ्या कदाचित फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल सोशल सोशल मीडियामध्ये की आम्ही रस्ते जे काय खोदलेले आहेत त्याचं डांबरीकरण सुरू केलेलं आहे आणि आता कसं आहे की थोडासा जर चांगल्या गोष्टी पाहिजे असतील तर थोडासा त्रास सहन करावा लागतो त्यासाठी जो आता भुयारी युनिटी जे काही खोदाई झालेली आहे जिथे इथे झालेली आहे तिथे प्रायोरिटी बेसिसवर काम झाले आले आम्ही त्यांना सांगणार आहोत की पंधरा दिवसाच्या आत तो रस्तासुद्धा डांबरीकरण झालेला पाहिजे शंभर टक्के तुम्हाला मी आश्वस्त आश्वस्त करतो की पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं व्यवस्थित आदर्श असा एक पण पत्रकार भवन आणि त्या पत्रकार भवनामधून तुमच्यासाठी चांगले चांगलं एखादं कल्चरल ॲक्टिव्हिटीज किंवा काय ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू पहिल्या आम्ही जी आता आमची पहिली एक सर्वसाधारण सभा उपाध्यक्षेची इलेक्शन पंधरा तारखेला आम्ही घेतलेली आहे आणि त्यानंतर समितीची कमिट झाल्यानंतर आम्ही जी काय पहिली कॉन्सिल होईल आमची त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा हा आपल्या पत्रकार भवनाचा असणार आहे घरचं विजन आम्ही प्रत्येक टप्प्याटप्प्याने ठेवलेला आहे की पहिल्यांदा सर्वात आम्ही सर्व नगरसेवक हो, आता मला सर्व नगरसेवकांशी हो चर्चा करायची की त्यांना त्यांच्या वॉर्डात काय कंप्लेंट येतात एचओ डी असतील ज जे आपले कर्मचारी असतील मुख्याधिकाऱ्यांनी तर आम्ही आता दोन तीन दिवसामध्ये दोघांनी बसून बरासा आढावा घेतलेला आहे ज्या इन्स्ट्रक्शन द्यायच्या त्यासुद्धा दिलेल्या आहेत बऱ्याच अडचणी आहेत चार वर्षामध्ये आलेल्या आहेत नागरिकांच्या समस्यासुद्धा वाढलेल्या आहेत शहरीकरण वाढत चाललेलं आहे टप्प्याटप्प्याने घेईन मी त्यासाठी खास बोलणार आहे आमच्या वचना वचन, वचन नाव्यामध्ये जे काहीसुद्धा मुद्दे मांडलेले होते त्या प्रामुख्याने घेण्यात येणार आहेत आणि परंतु आता जी काही कामं चालू आहेत त्याला प्रोग्रेस देऊन या एक ते दोन महिन्यामध्ये कसं पूर्णत्वास आणून त्याचं उद्घाटन करता येईल आणि माझं आता पहिला सर्वात मानस असणार आहे की नाट्यगृह हे आम्हाला शिवजयंतीच्या आतमध्ये खोपलीकरांना पुन्हा एकदा प्रदान करायचे कारण की जेणेकरून तिथं चांगले कार्यक्रम होतील त्यानंतर शिवसृष्टी असेल हॉस्पिटलच्या बाबतीत सी ओ साहेबांनी चांगली भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेतून सुद्धा आम्ही विचार करून बराचसा प्रस्ताव साहेबांनी पाठवलेला आहे तोसुद्धा आम्ही उपजिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय असताना काहींच्या हे असू शकतात की बाबा बाकी उपजिल्हा रुग्णालयाच्या अवस्था बिकट आहे पण त्याच्यापेक्षा आपण चांगली अवस्था इथं तर सी एसआर फोंडा आणि त्या माध्यमातून करण्याची आम्ही प्रामुख्याने भूमिका ठेवणार आहोत साहेब हा जो प्रशासकीय काळ होता या काळामध्ये बराचसा निधी जो काही आहे ते आपले आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून खोपोली नगर परिषदेला कोट्यवधीचा निधी मिळून विकास कामे झालीत परंतु आता तुम्ही आहात शिवसेनेची एक हाती सत्ता आहे आणि आमदार देखील आपल्याच पक्षाचे असल्याने काय असं वेगळं काम असेल जे भरीव काम असेल की ज्याचा मानस तुम्ही ह्या पाच वर्षामध्ये ठेवला आहे जे की आत्तापर्यंत कोणी केलेलं नाही आहे बघा भरीव काम सर्वात महत्त्वाचं खोपोलीच्या आरोग्याच्या दृष्टीने दवाखाना हा खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था मिळणं ही खूप गरजेची आहे त्याच्यावर मेन फोकस आमचा राहणार आहे त्यानंतर आपल्या खोपोलीकरांना जो काही मुंबई पुन्हा हायवे गेलेला आहे ट्रॅफिकची समस्या जाणवत आहे त्याच्यावर लक्ष दिलं जाणार आहे आणि युवकांमध्ये खेळाचे गार्डन किंवा खेळाचे कुठलेच मैदान व्यवस्थित प्रकारचे नाही आहे जो इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे तो सुद्धा आम्ही अवेलेबल करून द्यायचं मानस फोकस राहणार आहे आणि बाकी भरपूर प्रश्न आहेत पण त्याच्यावर एक एक आम्ही समोर मांडणार आहोत सध्या